नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अकोला, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठ हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक एकशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक दोनशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक अकराशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड, आवक सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल, आवक तीनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक एकशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल.
लासलगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा आवक त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे चौदा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे तेरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सत्तावीस रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये.